पितृपक्ष विशेषमध्ये आज इथे आपण तांदूळ न भिजवता फक्त पाच मिनिटात कुकरमध्ये तांदळाची रबडीदार खीर कशी करायची ते पाहणार आहोत. तर अतिशय रुचकर ही खीर बनवून तयार होते आणि फार वेळ देखील लागत नाही. तर अगदी अशी दाटसर खीर तयार करण्यासाठी कोणती स्टेप मिस न करता रेसिपी शेवटपर्यंत पहा आणि अजूनही तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर अशाच नवीन नवीन रेसिपींच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करून वैशाली मेजवानीला सबस्क्राईब करा. रेसिपीला सुरुवात करण्याआधी वैशाली मेजवानीमध्ये सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत. तर इथे मी पाव वाटी इतके तांदूळ घेतलेले आहेत. आता हे तांदूळ आपल्याला दोन ते तीन पाण्यातून स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. तांदूळ धुवून घेतले की यामधलं पाणी काढून टाकायचं आणि त्यानंतर हे तांदूळ आपण मिक्सरच्या भांड्यात घालून घेणार आहोत. आता मिक्सरच्या भांड्यात घालून घेत असताना ज्या वाटीने तांदूळ मोजून घेतलेले आहेत त्याच वाटीने एक वाटी ओल्या खोबऱ्याचे काप यामध्ये घालून घ्यायचे आणि हे या तांदळासोबत आपल्याला या पद्धतीने थोडेसे जाडसर वाटून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे खोबरं आणि तांदूळ आपण मिक्सरमधून वाटून घेतलं की त्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्येच आपण चार पेले इतकं पाणी घालायचं किंवा चार वाटी इतकं पाणी घालायचं आणि हे सगळे जिन्नस मिक्स करून घेतल्यानंतर आपण कुकरच्या भांड्यात काढून घेणार आहोत. आता मिक्सरला चिटकलेलं सगळं जे मिश्रण आहे ते या पाण्यासोबत निघून येईल, त्यामुळे आपण मिक्सरमध्ये सुरुवातीला पाणी घालून घेतलेलं आहे. सगळं मिश्रण एकत्र करून आपण ते कुकरमध्ये घालून घ्यायचं. अशा प्रकारे कुकरमध्ये घालून घेतल्यानंतर यामध्ये आपण परत त्या मिक्सरच्या भांड्यामध्ये एक वाटी पाणी घालायचं आणि ते यामध्ये घालून घेणार आहोत. आता एकदा चमच्याने मिक्स करून मध्यम आचेवर याच्या तीन ते चार शिट्ट्या आपल्याला करून घ्यायच्या आहेत. कुकरच्या शिट्ट्या होईपर्यंत आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये सात ते आठ बदाम, सात ते आठ काजू आणि सात ते आठ पिस्ता घेतलेले आहेत आणि ते भरडसर असे वाटून घेतलेले आहेत. आता कुकर थोडा थंड झाला की झाकण काढायचं आणि इथे तुम्ही बघू शकता हा तांदूळ या खोबऱ्यासोबत छान असा एकजीव शिजून तयार झालेला आहे. चमच्याने आपण थोडंसं मिक्स करून घ्यायचं, चमच्याने घोटून घ्यायचं म्हणजे यामध्ये कुठेही गुठळ्या राहत नाही. आता चमच्याने जर घोटून घेता येत नसेल तर अशा पद्धतीने विस्करचा वापर करून देखील तुम्ही हे मिश्रण घोटून घेऊ शकता, म्हणजे खीर आपली एकसारखी बनून तयार होते. तर एक मिनिटभर हे सगळं मिश्रण मी घोटून घेतल्यानंतर यामध्ये आपण अर्धा लिटर इतकं गरम केलेलं दूध घालून घ्यायचं आहे. जितकं तुम्हाला प्रमाण पातळ किंवा दाटसर हवं आहे तितकं दूध तुम्ही यामध्ये घालू शकता. यावरच हे दूध आणि हे मिश्रण गरम असल्यामुळे थोडेसे केसरचे धागे घालून घेतलेले आहेत. एक मोठा चमचा तूप कडल्यामध्ये गरम करून घ्यायचं, यामध्ये थोडेसे बेदाणे घालायचे आणि आपण जी ड्रायफ्रूटची पावडर तयार करून घेतली होती ती यामध्ये एक दोन ते तीन सेकंद परतून घ्यायची आहे आणि या मिश्रणावर घालून घ्यायची आहे. या पद्धतीने ड्रायफ्रूट्सची पावडर तयार करून ती तुपामध्ये थोडीशी परतून घालून घेतली की खीर अतिशय रुचकर तयार होते. सोबतच ड्रायफ्रूट्स देखील या खिरीसोबत छान एकजीव होतात.
अशा प्रकारे आता ड्रायफ्रूट्स घालून झाल्यानंतर परत आपण एकसारखं करून घ्यायचं. यामध्ये थोडेसे मनुके घालून घ्यायचे आणि सोबतच इथे मी वेलची आणि जायफळ पूड ठेचून घेतलेली आहे. तर या प्रकारे वेलची जायफळ पूड ठेचून घातली की त्याचा फ्लेवर खूप छान खिरीमध्ये उतरला जातो. शक्यतो ताजी वेलची कुटून यामध्ये घालून घ्यायची, म्हणजे कोणत्याही गोड पदार्थामध्ये त्याचा स्वाद खूप छान उतरला जातो. आता ज्या वाटीने तांदूळ मोजून घेतले होते त्याच वाटीने आपण दोन वाटी इतकी साखर यामध्ये घालून घ्यायची. हे सगळं मिश्रण आता आपल्याला एक दोन ते तीन मिनिटं गॅसवर उकळी काढण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. मध्यम ते मोठ्या आचेवर या खिरीला आपल्याला उकळी काढून घ्यायची आहे. जर खीर थोडीशी दाटसर होत असेल किंवा वाटत असेल तर यामध्ये तुम्ही एक वाटी पाणी अजून घालून घेऊ शकता. तर इथे मी शेवटला फक्त एक वाटी पाणी घातलेलं आहे आणि इथे तुम्ही बघू शकता आता खिरीला छान उकळी आलेली आहे. मधून मधून सतत ढवळत राहून दोन ते तीन मिनिटं ही खीर आपण मोठ्या आचेवर उकळवून घ्यायची आणि आपली झटपट ही तांदळाची खीर कुकरमध्ये तयार झालेली आहे. यावर मी थोडेसे सजावटीसाठी पिस्त्याचे काप घालून घेतलेले आहेत, परत थोडेसे केसरचे धागे घालून घेतलेले आहेत आणि अशा प्रकारे आपण ही खीर आता सर्व करून घेणार आहोत. तर आज इथे आपण झटपट फक्त पाच मिनिटात कुकरमध्ये ही तांदळाची दाटसर रबडीदार खीर कशी तयार करायची ते पाहिलेलं आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की कळवा. रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक नक्की करा, सोबतच तुमचे मित्रपरिवार आणि नातेवाईकांमध्ये देखील नक्की शेअर करा आणि अशाच नवीन नवीन रेसिपींच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करून Vaishali Mejwaniला सबस्क्राईब करा.